नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसासह गारपिटीमुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी तासगाव भाजपा विधानसभा क्षेत्राध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान प्रभाकर पाटील यांनी तासगाव तालुक्यातील नुकसानग्रस्त द्राक्ष बागांची आज रात्री उशिरापर्यंत पाहणी केली आहे. पाहूया.
पहिला पोंग्या ज्यावेळी होता, त्यावेळी पण मोठा पाऊस पडला.
पाऊस मोठा होता.
त्यावेळी घड
20 ते 25% घड बाळीवर गेलं, राहिलं यातनं ती यातनं गेला.
अवघड आहे खरं. आता ह्यात नुकसान.
आगाप घ्यायचं आता छाटण्या अवघड झाले. आता शिंदेवाडी, हिंगणगाव भागात सगळ्यात आपल्या माझ्या माहितीप्रमाणे आपल्या तालुक्यात, दोन तालुक्यात पण उन्हात पुन्हा रेट कुठं आहे त्यांनी?
पुन्हा माल तयार झाला की पुन्हा आणि पाऊस
अवघड आहे ना.
लागून त्यांच्यात माल घ्यायचे, व्यापारी माल घेऊन जातो, पैसे बी तिकडे.
परत पैशाचा लय त्रास होतो. परत आता म्हणताना मेन मुद्दा तोच आहे.
हे काय बाबा, ह्यो भाग आहे का नाही, आगाप छाटण्या पण असतात, माल पण टॉपचे, टोटल माल.
झाल्या ना ह्याच्यावर आता. हा, बरोबर ना.